सर्व रजिस्टर माथाडी कामगार सोलापूर जिल्हा तसेच शंकरराव साधू वसेकर सर्व कामगारांचे मुकादम. गेल्या पंचवीस ते सत्तावीस वर्षांपासून आम्ही सर्व कामगार एस एस सी आणि अंबुजा सिमेंटचे उतराई व भराईचे कामे करत आहोत. तरी कंपनीने गेल्या पंचवीस वर्षांपासून मे दोन हजार पंचवीसपर्यंत उतरायचे आणि भरायच्या कामाची वाराई आणि हमाली रक्कम देत होते, परंतु तीन जून दोन हजार पंचवीसपासून अंबुजा व एस एस सी आणि कंपनीचे कॉन्ट्रॅक्टर शरयू ट्रान्सपोर्टने भरलेल्या आणि उतरलेल्या गाड्यांची हमाली देण्यास बंद केले आहे. आम्ही गेल्या सहा महिन्यांपासून शिरूर ट्रान्सपोर्टचे मालक आदित्य डोबल, अमोल डांगे, कंपनीचे अधिकारी संजय हरिजन यांना केलेल्या कामाची हमाली मागणी केली, परंतु त्यांनी उत्तर दिले की माथाडी अजिबात मिळणार नाही. यांनी असे नकारात्मक उत्तर दिल्यानंतर लेबर कमिशनरकडे धाव घेतली. वारंवार लेबर कमिशनर यांच्याकडे पत्रव्यवहार केला, तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहार केला, कामगार मंत्री आकाश फोंड यांच्याकडे पत्रव्यवहार केला, तरी कुठेही दाद मिळाली नाही. म्हणून आम्ही तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून कोंडी वेअरहाऊस व M I D C Akkalkot road, Ambuja व एस एस सी वेअरहाऊस येथे बेमुदत काम बंद पुकारलेले आहे. तरी आज सातवा दिवस चालू आहे, तरी शरयू ट्रान्सपोर्टचे मालक आदित्य डुबल, अमोल डांगे यांनी कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. सर्व कामगारांचा निर्णय आहे की जोपर्यंत कष्टाचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत आणखी बेमुदत काम बंद ठेवण्याचे आंदोलन करण्यात येणार आहे. दोन दिवसात निर्णय न लागल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे ठरवणार आहोत. आमचे कायदेशीर सल्लागार वकील राज नरसिंह आडम यांनी कामगारांची बाजू उचलून धरली आहे. जोपर्यंत आमच्या बाजूने कायदेशीर बाब न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा चालूच राहील. सर्व कामगार यावेळेला शंकर साधू वसेकर, गंगाराम उद्धव भोसले, संजय भोसले, राहुल भोसले, श्रीकांत भोसले, सागर भोसले, लक्ष्मण भोसले, रमेश शिंदे, पवन शिंदे, दीपक गायकवाड, बाबूराव कापुरे, रावसाहेब कसबे, अंबादास क्षीरसागर, आशिष शिंदे, धोंडीबा भोसले, फारुख जमखंडी, सद्दाम शेख, देवा कलगी, जैनुद्दीन शेख, प्रभाकर मिसाळ आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी jantarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.